दिपाली उर्फ राधा उदय पाटील यांना काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मिळण्याची शक्यता. संपूर्ण महाराष्ट्रात मिनी मंत्रालय म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीचे आरक्षण सोडत 13 ऑक्टोबर रोजी पार पडली. यामध्ये दत्तवाड जिल्हा परिषद मतदारसंघात सर्वसाधारण महिला आरक्षण पडलंय. या मतदारसंघामध्ये काँग्रेस पक्षाचं नेतृत्व करत असलेले कोल्हापूर जिल्हा युवक काँग्रेस सरचिटणीस उदय पाटील यांच्या पत्नी दिपाली उर्फ राधा उदय पाटील यांना राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येते. दत्तवाड जिल्हा परिषद मतदारसंघ हा काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला परिचित आहे. याच मतदारसंघातून काँग्रेस पक्षामधून माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष बंडा माने जिल्हा परिषदेची निवडणूक लढवून दोन वेळा निवडून आले होते. त्यांच्यानंतर त्यांचे नातू प्रवीण माने सुद्धा याच मतदारसंघातून काँग्रेस पक्षाकडून निवडून आले होते. त्यामुळे हा मतदारसंघ काँग्रेस पक्षासाठी अनुकूल असून या मतदारसंघातून दिपाली उर्फ राधा उदय पाटील यांनाच उमेदवारी मिळणार असं बोललं जात आहे. उदय पाटील यांचं घराणं हे गेल्या 40 वर्षापासून काँग्रेस पक्षाशी एकनिष्ठ असून त्यांचा या मतदारसंघामध्ये सामाजिक कार्याच्या माध्यमातून जनसंपर्क मोठा आहे. दिपाली पाटील यांचे राजापूर हे माहेर असून त्यांचे सख्खे काका रविकांत कारदगे हे पंचायत समिती शिरोळचे सभापती होते. तर दत्तवाड हे सासर असल्यामुळे हा मतदारसंघ त्यांच्या परिचयाचा आहे. त्यामुळे काँग्रेस पक्षाकडून त्यांना उमेदवारी मिळाल्यास दत्तवाड जिल्हा परिषद मतदारसंघातून त्यांना मोठ्या प्रमाणात मताधिक्य मिळणार हे नक्की. मात्र दिपाली उर्फ राधा पाटील यांना उमेदवारी मिळाली तर अनेकांची डोकेदुखी ठरणार आहे. शिवारी न्यूजसाठी इसाक नदाफ, दत्तवाड.